रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आंदोलनाची कटुता टाळायची असेल तर सर्वांनी पुढाकार घ्यावा, राजू शेट्टी. गोखले बिल्डर मोहोळ यांना भेटून व्यवहार रद्द करण्याची विनंती केली. मोहोळ यांना फोन आला, जे बैठकीत ठरलं आहे त्याचा आदर करून आम्ही संपूर्ण व्यवहार रद्द करू, तसा मेल केला आहे. दोनशे तीस कोटी परत करणार. त्यांनी पत्र दिलं म्हणजे आम्ही समाधानी नाही. या मालमत्तेवर गोखले यांचं नाव आहे. जोपर्यंत व्यवहार रद्द होऊन नाव लागत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार. कटुता टाळायची असेल तर सर्वांनी पुढाकार घ्यावा. जोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार. केवळ पत्रावर आम्ही समाधानी नाही. देशात मूकमोर्चा निघणार, आंदोलन सुरू राहणार, असं शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी सांगितलं.
सगळा व्यवहार जो आहे तो रद्द केलेला आहे आणि जे बिल्डर होते त्या बिल्डरांनीच हा सगळा व्यवहार पाठीमागे घेतल्याची माहिती मिळते.
आज एच एन डी जैन बोर्डिंगमध्ये दिवसभरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला देशातले एकूण शहाऐंशी वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे प्रतिनिधी हजर होते आणि एकमतानं आमचं असं ठरलेलं होतं की ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे त्याच्या संबंधित असणाऱ्याशी संपर्क साधून त्यांना विनंती करावी की आमच्या भावना दिखाव दुखावलेल्या आहेत. एच एन डी बोर्डिंगची ही जी काय साडेतीन एकराची मालमत्ता आहे त्यातली एक इंच सुद्धा जमीन द्यायच्या मनस्थितीमध्ये आम्ही नाही आहोत. ही सगळीच्या सगळी मालमत्ता जशीच्या तशी एच एन डी बोर्डिंगच्या मालकीची राहिली पाहिजे. तेव्हा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ असतील, गोखले बिल्डर्स असतील किंवा एच एन डीचे ट्रस्टी असतील यांना भेटून एकदाच विनंती करावी की तुम्ही हे व्यवहार रद्द करा आणि आहे तशी बोर्डिंग पुन्हा चालू करा असं महाराजांच्या आदेशावरनं एकमतानं ठरलं आणि मला सगळ्याशी संपर्क साधा साधायला सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये रात्री साडेदहाच्या दरम्यान मला मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज जो काय बैठकीमध्ये ठरलेलं आहे त्याचा आदर करून गोखले बिल्डर्स यांनी एच एन डी ट्रस्टींना एक पत्र लिहिलेलं आहे, पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत आहोत आणि जे दोनशे तीस कोटी रुपये त्यापोटी दिलेले आहेत ते आम्हाला परत द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे. त्याची त्या पत्राची प्रतही मला मिळाली. परंतु आता गोखले ट्रस्टनं, गोखले बिल्डर्सनी केवळ व्यवहार रद्द झाला म्हणून पत्र लिहिलं म्हणून आम्ही समाधानी नाही आहे.